Miraj तालुक्यातील हरिपूर येथील निळकंठ नगरमध्ये बंद घर चोरट्याने फोडून घरातील कपाटात ठेवलेले रोख पन्नास हजार आणि दागिने असा एकूण पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. सदर घरफोडीची घटना ही दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत घडली. या प्रकरणी विजय निर्मलदास जेठानी, राहणार निळकंठनगर, हरिपूर यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की विजय जेठानी यांचा शहरात कापड विक्रीचे दुकान असून ते आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील हरिपूर येथे निळकंठ नगर येथे राहतात. विजय जेठानी हे नेहमीप्रमाणे पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास घराला कुलूप लावून कुटुंबियांसह बाहेर गेले होते. त्यावेळी अज्ञात चोरट्यांनी बंद घरावर पाळत ठेवून घराचे कुलूप तोडून प्रवेश केला. आतील कपाटातील लॉकरमध्ये ठेवलेले चांदीचे दहा कॉईन आणि रोख पन्नास हजार रुपये असा ऐवज लंपास करून पोबारा केला. विजय जेठानी बुधवारी दिनांक सात रोजी सायंकाळी सहा वाजता घरी आले असता त्यांना सदर घरफोडीचा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर त्यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.